आता कोल्हापुरातून एक ब्रेकिंग न्यूज येते. कोल्हापूरच्या कुरुंदवाड नगरपालिका भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचा आरोप होतोय. पालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. यामध्ये मुख्य अधिकारी हे खासदारांना पैसे द्यावे लागतील म्हणून पालिका कर्मचाऱ्यांकडून पैशाची सोय करण्याची मागणी करतायत. आशिष चौहान या मुख्य अधिकाऱ्यांचीच ती ऑडिओ क्लिप असल्याचा दावाही करण्यात येतोय. व्हायरल संभाषणानंतर चौहान यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. दरम्यान चौहान यांनी नागरिकांबद्दल अपशब्द वापरल्यानं स्थानिकांनी त्यांच्या विरोधात आंदोलन केलंय. ती ऑडिओ क्लिप नेमकी काय आपण ऐकूया.
पूजू, आपल्याला थोडे असे पैसे कुठून काढायचे म्हटले तर जमतील ना? चेक दाखवून करायचं का असं काय की नको?
म्हणजे
म्हणजे फंडातून असेल किंवा एखादं काम दाखवून. माझं तर अशी जास्त इच्छा नाहीये, पण तरी पण वाटत होतं. काय करायचं?
कशासाठी हवं तुला तर?
कशासाठी म्हणजे?
कशासाठी?
आता ते खासदाराच्या तिथे द्यायचे आहेत ना आता, तर मग इथं ऑफिस मधले पण मी तुला मागच्या वेळी 2 लाख देऊन टाकले. आता त्या खासदाराच्या तिथले फोन चालू झाले, तिथे या द्या वगैरे वगैरे. मग आता गोळा करायचे आणि द्यायचे. जर नाहीच झाले तर मग तुला कॉल करेन, येताना थोडेसे घेऊन ये माघारी.
त्या बोटेला सांग ना, का ते राहिलेत ना.
नाही, ते मोठे नाही देत आहे, त्यामुळे त्याचं एकही काम ह्यावेळी घ्यायचं नाही आता. तो देईनाच झालाय, उद्या करतोय परवा करतोय, त्यानं सोमवार सांगून 4 सोमवार घालवले.
आता या संपूर्ण प्रकरणावर स्थानिक ग्रामस्थांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण ऐकूया.
एका ठेकेदाराला मी ठेका देणार, दुसऱ्या ठेकेदाराला देणार नाही. धडाधड बिलं काढणार, एकट्याला लागणार, एकट्याच ठेकेदाराच्या नावावर बिलं काढणार आणि कुरुंदवाडचं आणि त्या ठेकेदाराचं भांडण होऊ द्यात अशी क्लिप त्यांनी ह्या मोबाईलवर आता सोडलेली आहे. ह्या क्लिपच्या माध्यमातून फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो, त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे आणि तुम्ही आमच्या कुरुंदवाडकरांच्या वतीनं त्याच्यावर कारवाई तुम्ही करावी.
आणि याच महत्त्वाच्या घटनेसंदर्भात आपण अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडे. रणजित, सध्या कुरुंदवाडचे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि मुख्याधिकाऱ्यांची ही ऑडिओ क्लिप मुळात व्हायरल झाली आणि त्यानंतर हे प्रकरण तापलं. तर एक सविस्तर सुरुवात या प्रकरणाची कशी आली, कसं हे प्रकरण उघडकीस आलं, काही सांगाल?
कुरुंदवाडचे मुख्याधिकारी आणि ती महिला कर्मचारी या दोघांसंदर्भात गेली अनेक महिने कुरुंदवाडमध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगत होत्या. त्यांचे अनेक ऑडिओ क्लिप देखील यापूर्वी व्हायरल झालेले आहेत.
यापूर्वी सुद्धा स्थानिक नेत्यांनी आणि नागरिकांनी यांना समज दिली होती, मात्र मुख्याधिकारी कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. सध्या या दोघांमधली जी ऑडिओ क्लिप आता व्हायरल झालेली आहे, अगोदर वैयक्तिक ऑडिओ क्लिप असायच्या, आता मात्र खासदारांचं, अनेक अधिकाऱ्यांचं आणि टेंडर घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावं यामध्ये आलेली आहेत. तसंच ज्या गावात हे काम करतात त्या कुरुंदवाडच्या नागरिकांबद्दल त्यांनी या ऑडिओ क्लिपमध्ये अपशब्द वापरल्यामुळं आता नागरिक हैराण झालेले आहेत. कालपासून मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये कुरुंदवाडमध्ये जोरदार निदर्शनं केलीत, आंदोलन.
अगदीच आता मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई झालेली आहे. धन्यवाद रणजित, आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल.